एक अत्यंत धक्कादायक आणि हृदयद्रावक घटना धामणगाव रेल्वे स्थानकावरून समोर येत आहे. सोमवारी सकाळी धावत्या कुर्ला एक्सप्रेससमोर झोकून देऊन एका अज्ञात युवकाने आपली जीवनयात्रा संपवली आहे. या घटनेमुळे रेल्वे स्थानक परिसरात मोठी खळबळ उडाली असून प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. नेमकी ही घटना कशी घडली, पाहूया याबाबत सविस्तर रिपोर्टमध्ये.
धामणगाव रेल्वे स्थानकावर सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास मृत्यूचे तांडव पाहायला मिळाले. प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर प्रवासी रेल्वेची वाट पाहत असतानाच कुर्ला एक्सप्रेस स्थानकात दाखल होत होती. मात्र त्याचवेळी एका अज्ञात युवकाने टोकाचे पाऊल उचलले. मिळालेल्या माहितीनुसार हा युवक प्लॅटफॉर्म क्रमांक दोनच्या विरुद्ध बाजूला उभा होता. गाडी जवळ येत असल्याचे पाहताच त्याने आधी आपला मोबाईल फोन ट्रॅकवर ठेवला आणि क्षणाचाही विचार न करता इंजिन समोर झोकून दिले. या भीषण अपघातात युवकाचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेनंतर रेल्वे प्रशासनाची मोठी धावपळ उडाली आहे. माहिती मिळताच रेल्वे पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. या घटनेमुळे कुर्ला एक्सप्रेस तब्बल अर्धा तास स्थानकावर थांबवून ठेवण्यात आली होती. मृतदेह ट्रॅकवरून हटवल्यानंतर गाडी पुढील प्रवासासाठी रवाना झाली. अद्याप या युवकाची ओळख पटलेली नाही. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू आहे. या आत्महत्येमागचे कारण काय, तो युवक कुठला होता, याचा शोध आता पोलीस घेत आहे.
ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. पोलीस सध्या या तरुणाची ओळख पटवण्याचा प्रयत्न करीत आहेत. जर आपल्या आसपासच्या कोणी तरुण बेपत्ता असेल तर त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.